हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला आज मग मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तिसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज मी सकाळी सकाळी चालले फुलांच्या बागेत फुलं आणण्यासाठी आणि सकाळचे आता 7:30 वाजले. बघा तुम्हाला पण सूर्य बघा, छान असा सूर्य उगवला आहे. सकाळी सकाळी 7:30ची वेळ आहे आता. सकाळचं वातावरण म्हणल्यावर खूपच छान असं वातावरण राहतं, मन प्रसन्न वाटतं अशा वातावरणात. हा समोरच हा फुलांचा बाग आहे, तिकडे चालली मी फुलं आणायला. बघा किती छान वातावरण आहे सकाळचं. शेजारीच या काकांचं फुलांचा बाग आहे, मग मी तिथेच आले फुलं न्यायला. म्हटलं देवीसाठी थोडेसे फुलं पण नेऊ. हे फुलं बघितले का मन असं तृप्त होऊन जातं, असं वाटतं किती खुडावं आणि किती नाही, इतके छान फुलं आहे. पूर्ण बाग बहरलेला आहे फुलांनी, खूपच भारी वाटतंय. सकाळी सकाळी तर खूप छान वाटतंय. फुलांक पाहून असं वाटतं फुलंच खुडू नये, बघतच राहावं फुलांकडं. मन असं तृप्त होऊन जातंय फुलं बघून. बघा मी आता एवढे फुलं खुडले आणि चालले घरी. सकाळी सकाळी पण देवपूजा करायची राहते, म्हणलं देवपूजाला पण फुलं होतील आणि महालक्ष्मीचा घट बसवला का त्याला पण फुलं व्हायला कामं येतील. मग मी चहा वगैरे पिण्याच्या आधीच फुलं न्यायला आले. बघा तुम्ही पण आता मी फुलं खुडून चालले घरी. तुम्हाला बी फुलं कसे वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. कोणाकोणाला फुलं आवडता. चला मग माझी देवपूजा पण झाली इथे. आता चहा पण प्यायचा आहे मला. इकडे चहा पण ठेवलाय, या मग तुम्ही पण चहा प्यायला. घरामध्ये चहा ठेवलाय तर इकडं श्रीचे पप्पांचं चाललंय दूध काढायचं काम. बघा ते वळून बघते, त्यांना असं वाटतं मलाच काय म्हणते का काय. आता इथे परीची पण आंघोळ झाली, तिला पण चहा गाळून देऊ राहिले मी. तिला मोठाच कप लागतो चहा प्यायला. बघा आता श्री झोपातून उठलाय, त्याचं चाललंय गागायचं काम. मम्मी माझ्याजवळ झोप. तर त्याला म्हणते उठ आंघोळ करता, तो कुठं उठतोय, तो मलाच म्हणतोय की तू पण झोप. श्री रघु काका आले गॅसची टाकी घेऊन. मग आता मी त्यांना दोघांना चहा पण देऊ राहिले. ते पाहिजे रघु काका ते आले गॅसची टाकी घेऊन, स्त्रीला चहा प्यायचा आहे म्हणा.
तिचा आवाज येते खरं.
किती छान अगरबत्तीचा धूर वाहतोय बघ बरं,
सुरगाणे जाणार.
पाय बरं.
पण त्याच्यापासून फरक पडतो काय हे सगळं?
एक मनात हे होतं रे, ते हे रे कोण.
बघा आता परी पण स्कूलला चालली. आज गुरुवार आहे तर रंगीतच कपडे. परी 8:30 8:45ला जाते ती. शाळा तिची 12 वाजता भरते, पण मग क्लास राहतो 9:30ला ना, मग घरून 8:30 8:45ला जाते. 12 वाजता शाळा भरल्यावर घरी 6लाच येते, 5ला शाळा सुटते, मग 1 तास लागतो घरी यायला. चला मग माझी पूजा वगैरे सगळं मांडून झालंय. इथं पोथी पण वाचून झाली. पूजा वगैरे झाल्यानंतर मला लगेचच तळेगावला पण जायचं होतं. मग श्रीचे पप्पा आहे ना मला जळोक्यात सोडवायला चालले. ते काही मला सोडवायला तळेगावला येणार नव्हते, मग ते मला जळोके बस स्टँडवरूनच बसून देणार होते बसमध्ये. तर इथं स्टँडवर आलोय, बस काही आली नाही. 11चं गेलो होतो, मग 12 वाजता बस आली. मग आम्ही आलोय, मी आले इकडं आता. मग मी तिथं स्टँडवर उतरले. मग अमोल मामा मला घ्यायला आले होते. मग मी त्यांच्या गाडीवर घरी आले. मग घरी आल्यानंतर पिशव्या वगैरे ठेवलं, चहा पाणी घेतला. आणि मग नंतर लगेचच आत्या त्या तिथं मिरच्या खुडते ना, मग तिथं मी मिरच्या खोडायला आली. मला ना त्यांनी मिरच्या खोडायला बोलवलं होतं का रुपाली लाल लाल मिरच्या ये, मग तू पण मिरच्या खोडायला. त्यांनी सहजच फोन केला होता मला. का मी विचारलं काय करते आत्या का, त्या बोलल्या का मी मिरच्या खुडते. म्हटलं मला पण बोलवायचं ना, मी पण आले असते. मग त्या म्हणणं ये ना मग तुला पण घेऊन जाई, ये मग खुडायला. मग मी लगेचच दुसऱ्या दिवशी गेले. मग पूजा वगैरे करून पोथी विथी वाचून मग मी लगेचच गेले दुसऱ्या दिवशी मिरच्या खुडायला. झाडं पण असे वाळले, पण त्याला मिरच्या खूपच लाल लाल झाले. त्या पावसाने ना खराब झाल्या थोड्या. मग याच्यात ह्या झाडांच्या ना मिरच्या खुडून मिरच्या पण उपटायचे. ह्या आहे माझ्या आत्या सासूबाई, त्या पण मिरच्या खुडू राहिल्या. ते ना हिरव्या हिरव्या मिरच्या खुडून घेऊ राहिल्या आधी. भरपूर अशा लाल मिरच्या पिकल्या, त्या कालपासून खुडू राहिले. मी तर आजच आले, आज पण होणार नाही त्या. या तळेगावमधल्याच आशा ताई आहे, त्या पण आल्या, त्या पण मिरच्या खुडायलाच आले. त्यांचंच वावर आहे, त्यांच्याच वावरात मिरच्या लावलेल्या आहे आत्यान त्यांनी. आता आम्ही तिघी जणी मिरच्या खुडू राहिलोय. दिवसभर मिरच्या खुडल्या आणि संध्याकाळी मग आम्ही घरी आलो आत्याच्या. मला उपवास होता ना, त्या मग प्रियांका ताई घरीच होत्या. मग त्यांनी स्वयंपाक बनवून ठेवला होता, फक्त भजीच बाकी राहिले होते. मग आत्यांनी भजे काढून घेतले.
आल्यानंतर प्रियांका ताईने अशी गव्हाची खीर केली होती. छान अशी गव्हाची खीर बनवली त्यांनी मला उपवास सोडायला. भज्याचं पीठ पण कालवलं होतं तर आत्याने, मग आत्या बोलल्या कधी मी भजे काढते. मग मग इथं देवपूजा पण करायची होती आत्यांना, मग देवपूजा पण करून घेतली. त्यांचं छोटं बाळ बघा, आत्या देवपूजा करताय तर ते पण घंटी वाजवतंय. त्याला असं वाटतं मी पण देवपूजा करावं आत्यांबरोबर. आत्याने पाव घेतले तर मस्त मजाने तो पाव खाऊ राहिलाय. त्याला असं वाटतं आत्या आरतीच करू राहिले का, त्याला वाटलं माझ्या हातात घंटी द्यावा आणि मी आरती करावं. बघा कसा घंटी वाजवतोय आरतीसाठी. मोठे माणसं पूजा करायला लागले का लहान बाळांना असं वाटतं तिथंच उभं राहावं आपण, आपण पण त्यांच्यासारखीच पूजा करावा. आत्या पूजा करीत होत्या, त्याला खूपच आनंद होत होता. मग पूजा वगैरे झाल्यानंतर प्रियांका ताईने लगेचच मग कढईत तेल ठेवलं होतं शेगडीवर तापत. मग तेल तापल्यानंतर लगेचच कुरडया पापड्या हे पण तळायचे आहे त्यांना. मला उपवास आहे तर त्यांनी भरपूर असं काय काय बनवलं आहे. गव्हाची खीर, भजे, कुरडया, पापड्या, मेथीची भाजी. ही आत्याच्या लहान्या सूनबाई आहे. त्या बोलल्या का रुपाली ताई हो तुम्हाला उपवास सोडायचा होता, मग मी गोडच बनवलं खीर. त्या पापड्या तळत आहे तर मग तिकडून अरे अरे सिद्धीचा लगेच आवाज आला का मम्मी तुम्हाला पप्पांनी दूध काढायला लावलंय, कारण की दत्तू मामा त्या आत्याचे मोठ्या सूनबाई ते गावाला जायला होते, मग त्यांना यायला उशीर होणार होता. म्हटलं मला तर दूध काढायची सवय पण नाही राहिली, येतं का नाही. मग प्रियंका ताई बोलल्या का चला मला मला येतं काढता, मग मी काढते दूध, तुम्ही बसा मग तिथे. ते दूध काढायला गेल्या तर लाईट पण गेली होती, मग आम्ही बॅटरी घेऊन गेलो, अंधारच होतं तिथं. मग त्या सरसर असं दूध काढू राहिले. मला पण काढता येतं, पण आता मला जास्त दिवस झाले ना दूध काढलं नाही, मग आता सवय पण नाही राहिली दूध काढायची. त्यांनी असं पटपट असं दूध काढून घेतलंय प्रियांका ताईने. स्वयंपाक पण बनवला, दूध पण काढायला आले. चला म्हणा आपण दूध काढू. मग माझं चाललंय, त्यांना जोडी पण बसले आणि गप्पा पण करते, त्या दूध काढते. तर मग दुसऱ्या दिवशी आवरल्यानंतर लगेचच आम्ही परत आलोय मिरच्या खुडायला. थोड्याशा बाकी राहिल्या होत्या खुडायच्या, मग आलोय तिथं अशा ताईंचे मस्त असे शेळ्यांचे बकरं चारा खात होते, तर ते मस्त माझ्या मांडी येऊन बसलं होतं. त्याला म्हटलं चला आपण आता फोटो काढू. मग बसलं माझ्या मांडी येऊन, मग मी थोडंसं फोटोशूट पण केला. छान असं बकरू होतं छोटंसं, असं गोंडस निरागस मस्त मांडीवर येऊन बसलं होतं. तशी काही माझी पप्पीच घेत होतं ते. बघा कसं बघतंय व्हिडिओकडं. लहान बाळाला आपण कसं जवळ घेतो तसंच जवळ येऊन बसलं होतं. घरी आल्यानंतर घराच्या समोरच आत्याच्या इथं रोज एक मोर येत राहतो दाणे खायला. बघा कसा आता दाणे खायला आलाय तो मोर. छान असा छोटासा मोर आहे, खूपच भारी वाटत होता. दाणे खायला आलाय तो. आत्या बोलल्या का रोज येतो तो आमच्या इथे, सगळीकडं फिरत राहतो. मग आम्ही त्याला आल्यानंतर खायला पण टाकतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच माझे नवनवे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.